नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आपले जे मित्र आहेत जे कंत्राटी पद्धतीवर काम करतात परिमंडळ एकमध्ये, परिमंडळ दोन किंवा परिमंडळ तीन, म्हणजे आता म्हणजेच काय तर समजा शहरामध्ये असतील किंवा ग्रामीण भागामध्ये असतील किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, तर त्यांची विभागणी जी महाराष्ट्र राज्यानं का परिमंडळ एक, परिमंडळ दोन आणि परिमंडळ तीन लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून केलेली आहे. आता या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत असलेले जे आपले बंधू आहेत तर त्यांच्यासाठी किमान वेतनसुद्धा आता शासनाने ठरवलेलं आहे की जर कुशल मनुष्यबळ, अर्धकुशल मनुष्यबळ आणि अकुशल मनुष्यबळ जर असेल तर त्यांना किती पगार मिळेल या संदर्भामधल्या सूचना जारी केलेल्या आहेत. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पूर्ण केल्याच्या नंतर आपण कुशल मनुष्यबळाच्या श्रेणीमध्ये येणार आहोत. तर आपला पगार परिमंडळ एकमध्ये तीस हजार पाचशे वीस रुपये राहू शकतो. ज्यांचं सहा महिन्याचं ट्रेनिंग पूर्ण असेल तर त्यांना अठ्ठावीस हजार तीनशे चाळीस रुपये पगार मिळेल आणि ज्यांचं ट्रेनिंग झालेलं नाही आहे तर त्यांना पंचवीस हजार सत्तर रुपये एवढा पगार मिळणार आहे. परिमंडळ दोनमध्ये जर समजा एखादे आपले मित्र असतील काम करणारे तर त्यांना सव्वीस हजार एकशे साठ रुपये पगार मिळेल जर ते कुशल कामगार असतील तर. अर्धकुशल कामगार असतील तर तेवीस हजार नऊशे ऐंशी रुपये मिळतील आणि एकवीस हजार आठशे रुपये मिळतील जर ते अकुशल कामगार असतील तर. परिमंडळ तिसरा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये तेवीस हजार नऊशे ऐंशी रुपये मिळतील त्यांना ते जर कुशल कामगार असतील तर. अर्धकुशल कामगार असतील तर एकवीस हजार आठशे रुपये मिळतील आणि अकुशल कामगार असतील तर अठरा हजार पाचशे तीस रुपये त्यांना मिळणार आहेत. तर ही बघा अतिशय महत्त्वाची आकडेवारी आहे आणि शासनाने हा प्रस्ताव तयार केलेला आहे आणि या प्रस्तावावर आता दोन महिन्यामध्ये हरकती मागवलेल्या आहेत. ज्यांना कोणाला काही अडचण असेल तर ते त्याच्यावरती हरकती ह्या नमूद करू शकतात. परंतु बहुतांशी आता ही जी आकडेवारी आहे तर ही अशाच पद्धतीने राहील, याच्यामध्ये काही शंका नाही, कारण की शासनाने कमिटी स्थापन केली होती, त्या क कमिटीने सध्याचा महागाई दर लक्षात घेता हा ही जी व्हॅल्यू आहे तर ती फिक्स केलेली आहे. तर त्यामुळं मला असं वाटतं की ज्यावेळेला आपण प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर रोजगार आपल्याला ज्यावेळेला मिळेल, बरोबर आहे, या सर्टिफिकेटचा वापर करून, तर त्यावेळेला शहरामध्ये परिमंडळ एकमध्ये किमान सॅलरी आपली तीस हजार रुपये राहील. त्याच्यानंतर परिमंडळ दोनमध्ये जर असलो तर सव्वीस हजार रुपये आपल्याला मिळतील आणि जर परिमंडळ तीनमध्ये असो तर किमान चोवीस हजार रुपये म्हणजे साधारणतः तेवीस हजार नऊशे ऐंशी रुपये त्यांनी दिलेले आहे. तर एवढी पगार आपल्याला शंभर टक्के मिळू शकते. फक्त एवढं आहे की आपल्याला हे जे सर्टिफिकेट आहे तर त्यावरती जसं लिहिलेलं आहे की या सर्टिफिकेटची शिफारस कुठेही देऊ नये किंवा हे हे प्रमाणपत्र जे ते शिफारसपत्र म्हणून कुठेही वापरू नये, तर ही जी एक अट आहे तर ती कॅन्सल होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की जसा आपला लढा सुरू आहे तर त्या लढ्यानुसार निश्चितच ही अटसुद्धा कॅन्सल होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला कुशल मनुष्यबळाच्या श्रेणीमध्ये टाकून किंवा अर्धकुशल जरी दिलं तरीसुद्धा चालेल, कारण की तो काही जास्त फरक नाही आहे, तरीसुद्धा प्रत्येकाला वीस हजार रुपयाच्या वरच पेमेंट मिळेल, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. आपल्या आस्थापनेसोबत आपले संबंध चांगले ठेवावेत जेणेकरून आपल्याला प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ताबडतोब रोजगार मिळेल. खूप खूप धन्यवाद.